नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 6 नोव्हेंबर 2025. तर आपला हा पुढील हवामान अंदाज आहे संपूर्ण वर्षाचा, म्हणजेच डिसेंबर, संपूर्ण डिसेंबर 30 डिसेंबरपर्यंतचा. एकंदरच या कालावधीमध्ये म्हणजे जवळपास 2 महिन्यापर्यंतचा अंदाज आहे. तर या कालावधीमध्ये थंडी मोठ्या प्रमाणावर येणार आहे. डिसेंबरमध्ये रेकॉर्ड तोड थंडीसुद्धा येणार आहे. आणि पाऊस जे गेली 15 दिवसापासून आपल्या राज्यामध्ये पाऊस सुरू होता तो पण पाऊस बऱ्याच जिल्ह्यातून गेलेला आहे. त्यामध्ये अवकाळी पाऊस, हा अवकाळी पाऊस होता जे काही जण त्यांना त्या पावसाला मान्सूनचा पाऊस सुद्धा समजत होते की जेणेकरून म्हणत होते की पाऊसच गेला नाही, असं नव्हतं. ही अवकाळी पाऊस आलेला पडलेला होता, जे की नाशिक विभाग, मराठवाडा विभाग, पश्चिम महाराष्ट्र एकंदर पाहिजे तर संपूर्ण राज्यामध्येच हा पाऊस पडला. आणि त्या पावसापासून बऱ्याच शेतकऱ्यांना दुबार पेरणीचं संकट उभारलं आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं दुबार पेरणीमुळे काय झाले, नुकसान पण झालेलं आहे. तर आज वातावरण कसे राहणार आहे, तर आज कोरडं वातावरण कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे ते मुख्यत्वे आज, तर त्यामध्ये पहा धुळे, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर बघा ह्या भागामध्ये सतत 15 दिवसापासून सतत पाऊस सुरू होता. 22 तारखेपासून तर 4 तारखेपर्यंत 22 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा पाऊस पडला ह्या भागामध्ये. म्हणजेच अहिल्यानगर ह्या देखील जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील आज वातावरण कोरडे राहणार आहे. यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज नाही आज. तसेच नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती ह्या जिल्ह्यामध्ये देखील आज पावसाचा अंदाज नाही. त्याचबरोबर वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण जे दक्षिण म्हणजे अहिल्यानगरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण दिसेल. तर पावसाचा अंदाज आज पुढील 2 दिवसापर्यंत कुठे असणार आहे, तर पावसाचा म्हणजे पावसाची शक्यता त्यामध्ये लातूर, धाराशिव आणि बीडचा, त्यामध्ये बीडचा थोड्याफार प्रमाणामध्ये म्हणजे केज, कळंब, बार्शी या भागामध्ये, बार्शी, परांडा, भूम, सोलापूर जिल्ह्यामध्ये, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पुढील 2 दिवसामध्ये आज 6 आणि उद्या 7 तारखेपर्यंत इथे मात्र हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. असे खूप जास्त जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाही, हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर विदर्भामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपामध्ये ढगाळ विखुरलेल्या स्वरूपामध्ये आज पावसाची शक्यता आहे. एका दोन ठिकाणी पडू शकतो, पण जास्त कुठेही पाऊस नाही. विदर्भामध्ये देखील वातावरण उद्यापासून कोरडे होणार आहे. म्हणजे 7 तारखेला एकंदर जर पाहिजे तर 7 तारखेला बऱ्याच भागामध्ये आज कोरडे आणि 8 तारखेला संपूर्ण राज्यामध्ये वातावरण कोरडे होणार आहे. त्यामुळे तुम्ही पेरणी करण्यास काही चिंता करू नका. काही ते पेरणी तुम्ही पेरणी करा. ज्वारी जर असेल तर ज्वारी सुद्धा पेरणी करू शकता. ज्वारी पण येते लवकरात लवकर ज्वारी पेरणी केली तर. तसे थोडाफार ज्वारीची पेरणीला उशीर झालेला आहे, पण ज्वारी येते. आणि हरभरा पेरणी, हरभराचं वातावरण पोषकच आहे. आणि थंडी आता हा नोव्हेंबर महिना सुरू, नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा सरासरी इतकी थंडी येणार आहे. सरासरीपेक्षा किंबहुना शेवटी शेवटी सरासरीपेक्षाही 1-2 अंश आणि तापमान हे कमी राहणार आहे, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त थंडी येणार आहे. तर डिसेंबरमध्ये पहा, डिसेंबरमध्ये रेकॉर्ड तोड थंडीचा सुद्धा अंदाज आहे. डिसेंबरमध्ये रेकॉर्ड तोड थंडी पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 10 डिसेंबर ते 20 डिसेंबरच्या या कालावधीमध्ये रेकॉर्ड तोड थंडीचा अंदाज आहे. एकंदर पाहिलं तर डिसेंबरमध्ये 2-3 थंडीच्या 1 ते 2 थंडीच्या लाटी येतील. त्यामध्ये डिसेंबरमध्ये 2 किंवा 3 पर्यंत थंडीच्या लाटी येतील. या थंडीच्या लाटी सरासरीपेक्षा तापमान 2 ते 3 अंश सेल्सिअस तापमान कमी असेल. 1, 2 ते 3 या थंडीचे लाट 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 येणार आहे. ती त्या थंडीमुळे सुद्धा काही काही थोडेफार ज्वारीसारखे पीक आहे यामध्ये थोडेफार कमकुवत होऊ शकतं ते त्या कालावधीपर्यंत, म्हणजे 4-5 दिवसाचा कालावधी असो थंडीचा, आता जोरदार कडाका थंडीचा किंवा 8 दिवसाचा कालावधी, त्या कालावधीमध्ये थोडंफार कमकुवत, पण लगेच पण अजून वातावरणामध्ये थोडंफार टेम्परेचर वाढत असतं. 2-4 दिवस थोडंफारमध्ये वाढलं की त्यावेळेस लगेच अजून पुन्हा ज्वारी हिरवीगारी सुद्धा असे म्हणजे सतत सुरू असतं निसर्गाचंही सतत एक ते एक टेम्परेचर किंवा सतत ढगाळ वातावरण असं राहत नसतं. तर पावसाचं एकंदर पाहिलं तर पावसाचा कुठेही धोका नाही आहे. शेवटी या वर्षाच्या शेवटपर्यंत सुद्धा म्हणजे आता 30 डिसेंबरपर्यंत पावसाचा कुठेही धोका नाही माझ्या अंदाजामध्ये, काही नाही. तुम्ही सावकाश पेरणी करा. आणि आपण ज्याप्रमाणे अंदाज सांगत होतो की पावसाचा पाऊस पडणार आहे, त्याप्रमाणे पाऊस पडलेला आहे शेतकऱ्यांना. आणि ज्या शेतकऱ्यांना दुबार पेरणीचं संकट ओढवलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी पेरणी डबल केली त्यांनी कमेंट करा की आपण तुमची पेरणी माझी तुम्हाला दुबार पेरणी संकट ओढवलं आहे, दुबार पेरणी करावं लागलेली आहे, असे सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. 17 तारखेला आळंदी इथे ज्ञानेश्वर माऊली आळंदी समाधी संजीवनी इथे अखंड हरिनाम सप्ताह सोहळा सुरू असतो. तर त्या कालावधीमध्ये वातावरण कसं राहणार आहे? तर त्या कालावधी म्हणजेच आळंदी इथे 10 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत, या 18, 19, 20 तारखेपर्यंत वातावरण तिथे कुठलेही पावसाचा अंदाज नाही, काही नाही. आणि थंडी जर पाहिजे तर थंडी सामान्य राहणार आहे, सरासरी ती थंडी राहणार आहे, जास्त त्याच्यापेक्षा जास्त नाही आणि कमी नाही, त्याच्यापासून कुठलाही म्हणजेच हे नाही. आणि रेकॉर्ड तोड थंडी जर असली तरी भाविक भक्तांना आपल्या थोडीफार परेशानी होऊ शकते, पण रेकॉर्ड तोड थंडीचा अंदाज सध्या तरी म्हणजेच 18-20 तारखेपर्यंत तरी रेकॉर्ड तोड थंडीचा अंदाज नाही, त्यामुळे वातावरण जे आहे चांगलं आहे. आणि डिसेंबरमध्ये 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीसुद्धा जन्मोत्सव हा आपल्या राज्यामध्ये ठिकठिकाणी जिथे जिथे दत्त मंदिर असतील, संस्था असतील तिथे तिथे साजरा केला जातो. तसे आपल्या राज्यामध्ये खूप ठिकाणी दत्त मंदिर आहेत. आणि त्याची तर पावसाचा अंदाज आहे का दत्त मंदिर कालावधी म्हणजे डिसेंबरच्या 4 डिसेंबरला, तर त्या कालावधीमध्ये पाहिजे तर पावसाचा अंदाज सुद्धा फक्त दक्षिण महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला, 4 तारखेपासून त्या कालावधीमध्ये म्हणजे 4, 5, 6 किंवा 3-4 डिसेंबरला फक्त वातावरण फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये त्यावेळी गाणगापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण, त्या ढगाळ वातावरणामधून ढगाळ वातावरणाचा सुद्धा फायदा होणार आहे, जेणेकरून तापमान कमी होणार असतं आणि थंडी वाढ होणार होती ती सुद्धा म्हणजे एकंदर जर वातावरण जर पाहिजे तर वातावरण चांगलं राहणार आहे. त्या ढगाळ वातावरणामध्ये सरासरीपेक्षा थंडी ही जास्त राहणार नाही, तर त्याचा ते फायदा होऊ शकतो. आणि त्या कालावधीमध्ये सुद्धा असे रेकॉर्ड तोड थंडी राहणार नाही. म्हणजेच 4 डिसेंबर म्हणजे 27 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत रेकॉर्ड तोड थंडीचा अंदाज नाही आहे. त्या कालावधीमध्ये वातावरण चांगलं राहणार आहे, क्लिअर राहणार आहे. पावसाचा इकडे कुठेही म्हणजे बुलढाणा असो, म्हणजे अमरावती विभाग असेल किंवा नाशिक विभाग असेल, मराठवाडा विभाग असेल आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये कुठेही पावसाचा अंदाज नाही आहे. फक्त ढगाळ वातावरण जे सोलापूर, सांगली, सातारा आणि बीडपर्यंत अंशतः ढगाळ वातावरण, या ढगाळ वातावरणापासून पावसाचा अंदाज नाही आहे, काही नाही. फक्त तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. लातूर, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज थोड्याफार एका विखुरलेल्या पावसाचा अंदाज आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. ज्या करून आपल्या शेतकऱ्यांना दुबार पेरणीचं संकट ओढवलं असेल त्या शेतकऱ्यांनी कमेंट करा की मला म्हणजे त्यांना दुबार पेरणी करावं लागली अशी काही तुमची कमेंट करा. तर धन्यवाद.